दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये वेगळी स्टोरी आणि कलाकारांची भन्नाट ऍक्टिंग यामुळे खास ठरलेल्या kanthara चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. या चित्रपटाच्या कमाईनं सगळे रेकॉर्ड मोडले होते. फक्त सोळा कोटींमध्ये तयार झालेला हा चित्रपट एका देवाच्या रक्षकाची गोष्ट होती, जी गोष्ट दाक्षिणात्य प्रेक्षकांसह इतर प्रेक्षकांना सुद्धा तितकीच आवडली. त्यामुळे सिनेमाला मिळालेल्या या भरघोस प्रतिसादानंतर कांताराच्या टीमनं कांताराचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आणण्याचं ठरवलं. या सिनेमाची शूटिंग सुद्धा काही महिन्यांपासून सुरू झाली होती. पण आता साऊथ स्टार ऋषभ शेट्टीच्या kanthara चॅप्टर दोन या चित्रपटाच्या सेटवरून एक दुःखद घटना घडली आहे. शूटिंगच्या सेटवर एका ज्युनियर आर्टिस्टचा मृत्यू झालाय. या आधी सुद्धा सिनेमाच्या शूटिंग दरम्यान अनेक अडथळे आले होते. कोल्लूरमध्ये ज्युनियर आर्टिस्टना घेऊन जाणारी एक बस पलटली होती, पण सुदैवानं या अपघातात कोणाचाही मृत्यू झाला नव्हता. पण आता चक्क एकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि बऱ्याच नकारात्मक गोष्टी सुद्धा बोलल्या जात आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यावरच थोडं सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. दाक्षिणात्य दिग्दर्शक आणि अभिनेता ऋषभ शेट्टीच्या कांतारानं चाहत्यांना एक कधीही न पाहिलेला अनुभव दिला. कांतारामध्ये प्रेक्षकांना पांझुर्ली देवता आणि त्याची ताकद दाखवली होती. दिग्दर्शक ऋषभ शेट्टी यांनी निसर्ग आणि मानव यांच्यातील संघर्ष हा चित्रपटाचा विषय म्हणून दाखवला. विशेषतः आपल्या भूमीतून, आपल्या मुळापासून पिढ्यानपिढ्या ऐकलेल्या आणि आपल्या संस्कृतीशी खोलवर रुजलेल्या कथा या सिनेमातून दाखवण्यात आली आहे. आधी kanthara हा चित्रपट फक्त कन्नड भाषेतच प्रदर्शित करण्यात आला होता. मात्र चित्रपटाला मिळणारा जबरदस्त प्रतिसाद पाहून पुढे हा चित्रपट पॅन इंडिया प्रदर्शित करण्यात आला आणि त्यानंतर कांताराने जी कमाल केली ती आणखीन जबरदस्त होती. या चित्रपटानं चारशे ते चारशे पन्नास कोटींची कमाई केली. प्रेक्षकांचा एवढा प्रतिसाद पाहून या सिनेमाचा दुसरा भाग प्रदर्शित करण्याची घोषणा करण्यात आली आणि तेव्हापासूनच या सिनेमाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. kanthara दोन सध्या चित्रीकरणाच्या टप्प्यात आहे, पण आता या चित्रपटाची चर्चा एका वेगळ्याच कारणासाठी होत आहे. kanthara दोनच्या सेटवरून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिनेमाच्या टीम मधील एका ज्युनियर आर्टिस्टचा मृत्यू झालाय आणि त्यानंतर सेटवर भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इंडिया टुडेनं दिलेल्या माहितीनुसार तेहतीस वर्षीय केरळमधील रहिवासी एम एफ कपिल हा आर्टिस्ट लंच ब्रेक नंतर नदीत पोहायला म्हणून गेला आणि तेव्हा त्याला पाण्याचा जोरदार प्रवाहाचा अंदाज न आल्यानं तो त्यात ओढला गेला आणि मग वाहून गेला. समोर आलेल्या माहितीनुसार स्थानिक अधिकारी आणि अग्निशमन विभागानं तातडीनं शोध बचाव कार्य सुरू केलं आणि मंगळवारी संध्याकाळी नदीतून एम एफ यांचा मृतदेह सापडला. या प्रकरणी कोल्लूर पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला असून सध्या अधिक तपास सुरू आहे. बरं, कांताराच्या सेटवर घडलेली ही काही पहिली घटना नाहीये. या आधी सुद्धा या टीमचा अपघात झालाय. शूटिंगच्या सेटवरून परतणाऱ्या कलाकारांच्या बसचा भीषण अपघात झाला होता. कलाकार ज्या बसनं प्रवास करत होते ती बसच उलटली होती. या अपघातामध्येही अनेक ज्युनियर कलाकारांना दुखापत झाली होती आणि एक ज्युनियर कलाकार गंभीर जखमी असल्याचं सुद्धा सांगितलं जात होतं. त्यामुळे या घडत असलेल्या दुर्दैवी घटनांमुळे अनेक चर्चा आता होऊ लागल्यात. आता घडलेल्या एम एफ कपिल याच्या अपघाताला पोलिसांनी अपघाती मृत्यू म्हटलंय, पण असं जरी असलं तरी घटनेवर आता अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत.
काही जण याला भूताटकीचा भाग मानत असून सेटवर अघोरी घटना घडत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे सिनेमाच्या निर्मात्यांनी यावर एक वेगळं स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी सांगितलं आहे की ज्या ज्युनियर आर्टिस्टचा मृत्यू सिनेमाच्या सेटवर झाला असं म्हटलं जात आहे, तो त्या सिनेमाच्या सेटवर झाला नसून त्याच्या वैयक्तिक कामासाठी तो गेला असताना झालाय. पण ज्युनियर कलाकाराच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी आता ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशननं केली आहे. तसेच निर्माता रिषभ शेट्टी आणि प्रोडक्शन हाऊस विरुद्ध एफ आय आर सुद्धा नोंदवण्याचं आवाहन त्यांनी केले. त्यामुळे आता चित्रपट रिलीज होण्याआधीच अडचणीत अडकला आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्या त्या गोष्टीला भूताटकीचे सुद्धा झालर लागली आहे. त्यामुळे हा सिनेमा समोर येण्याच्या अडचणी पाहून तो प्रदर्शित तरी होईल का असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झालाय. त्यात काही जण सांगतायत की एम एफ कपिलचा सेटवर मृत्यू झाला, तर सिनेमाचे निर्माते म्हणतायत की तो त्याच्या खासगी कामासाठी गेला होता. त्यामुळे यात नक्की काय झालंय याची खरी माहिती त्यांनाच माहिती. तुम्हाला काय वाटतं, सिनेमाच्या सेटवर घडणाऱ्या या गोष्टी भूताटकीचा भाग असल्याचं म्हटलं जाईल का? एम एफ कपिलचा मृत्यू संदर्भात गोष्टी लपवल्या जात आहेत का? सिनेमाच्या प्रदर्शनात अडचणी आणण्यासाठी जादूटोणाच्या अफवा पसरवल्या जात आहेत का? आणि या सर्व प्रकरणाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जाणून घ्यायला नक्की आवडेल. तेव्हा तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.